नमस्कार, मी सुदाम गंगावणे, POST MARATHI DIGITAL आपलं स्वागत आहे. आता यावेळेस मी एका अशा वेगळ्या कार्यक्रमाला आहे, Happy Street. माझ्या मागे ते पोर्टर आहे, ते पोलिसांचं आहे आणि अमरनाथ वाघमोडे जे खडकपाडा पोलीस स्टेशनचे इन्चार्ज आहेत आणि त्यांच्यासोबत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे माजी नगरसेवक सुनील वायले साहेब आहेत. थोडंसं व्हिडिओला शूट करायला प्रॉब्लेम होतो कारण मी एकटाच हे काम करतोय. मित्रांनो, Happy Street हे पोलिसांनी आज रविवार आहे आणि त्यासाठी हे सुरू केलेले, त्यांच्या मागचं काय कारण आहे वाघमोडे साहेब सांगतील आपल्याला की नेमकं हे Happy Street हा प्रकार काय आहे.
ठाणे पोलीस आयुक्तालयाअंतर्गत परिमंडळ 3 व खडकपाडा पोलीस स्टेशन हे संयुक्त विद्यमाने KDMCच्या
हम्म हम्म हम्म
ह्या परिसरातील जे रहिवासी आहेत, कुटुंब आहेत, सामान्य जनता आहे, पब्लिक आहे, लहान मुलं आहेत, शिक्षण घेत असलेले विद्यार्थी आहेत, हे सुरक्षित वाटावे, त्यांना त्यांना एकत्र यावं, आनंद व्यक्त करावं, त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा या उद्देशाने इथे आपण Happy Street आयोजित करण्यात आलेले आहे.
हां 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 हां
आज रविवार आहे, सकाळी 7 ते 9 या वेळेमध्ये आपण आयोजित केलेलं आहे. हे चौथं वर्ष आहे.
हां हां
माननीय आमचे अतुल झेंडे साहेब, पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 यांच्या अध्यक्षतेखाली हे Happy Street आयोजित करण्यात आलेलं आहे आणि सकाळपासून भरपूर मोठ्या प्रमाणात कुटुंब इथे येत आहेत आणि आनंद व्यक्त करत आहेत.
हां हां. वाघमोडे साहेब आपल्याशी बोललेत, पण आता इथे एक माजी नगरसेवक सुनील वायले त्यांच्याशी आपण जाणून घेऊया. मला एक सांगा, हे Happy Street म्हणजे नेमकी कन्सेप्ट काय? जसं आता त्यांनी सांगितलेलं आहे की सकाळी
माननीय गुंजाळ साहेब ज्या वेळेला इथे DCP साहेब म्हणून आले तर त्यांनी एक संकल्पना मांडली की लोकांसाठी एक चांगलं व्यासपीठ, जे इथले लोकल कलाकार आहेत यांच्यासाठी एक व्यासपीठ झालं पाहिजे.
हां हां
त्या अनुषंगाने त्यांनी इकडची जी टीम होते, खडकपाडा पोलीस स्टेशनचे अशोक पवार होते, या लोकांनी एक कॉन्सेप्ट घेतला आणि हे सगळं जुळून आणलं.
हां
आणि या ठिकाणी आम्ही सगळे प्रकारचे कलाकार, झुंबा ॲक्टिव्हिटी, चित्रकला, जे काही ॲक्टिव्हिटी, काराओके क्लास, हे असे सगळे एकाच प्लॅटफॉर्मखाली इथे सगळे आणले आणि खूप चांगल्या प्रकारे कार्यक्रम झाला. त्याच्यानंतर थोडंसं मागच्या वर्षी थोडं राहिलं होतं, पण झेंडे साहेब आल्यानंतर आणि वाघमोडे साहेब यांनी ठरवलं की यावेळेला आपण केलं पाहिजे आणि थोडं जानेवारीमध्ये करतो तो कार्यक्रम थोडा उशीर झाला, त्यामुळे थोडं इथे अरेंज करताना हे चौथं वर्ष आहे.
हे कितवं वर्ष आहे हॅपी स्ट्रीटचं? चौथं वर्ष. चौथं वर्ष आहे हॅपी स्ट्रीटचं. Happy Street म्हणजे नेमकं काय आहे? बघा, हे जानेवारीमध्ये हा कार्यक्रम होणार होता पण तो काही झाला नाही. आता फेब्रुवारी आहे. वाघमोडे साहेब, तुम्ही पोलीस खात्यात इतके वर्ष नोकरी करताय, आज मी पण पहिल्यांदाच Happy Street या तुमच्या ज्या कार्यक्रमाला आलेलो आहे. नेमकं काय आहे की लोक बघा ताणतणावामध्ये असतात, छोटे छोटे विषय असे लोकांच्या आयुष्यात घडलेले असतात आणि पोलिसांसोबत किंवा आपल्या कुटुंबासोबत किंवा सोसायटीच्या लोकांबरोबर आनंदी राहण्यासाठी म्हणजे नेमकं काय आहे, कसं हे तुम्ही म्हणजे
जे पोलीस व जनता याच्यामध्ये जे दरी होती, हे दरी आपल्याला कमी करायची आहे. एकदम सामान्य नागरिकांना सुरक्षित वाटलं पाहिजे, पोलिसांना प्रत्येक गोष्ट सांगता आली पाहिजे आणि जे कुठं काय क्राईम घडलेलं आहे ते दबलं जाऊ नये, ते पोलिसापर्यंत आलं पाहिजे आणि त्याच्यात कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. याचा मागचा उद्देश आहे की हे जे दरी आहे सामान्य जनतेमध्ये आणि पोलीस खात्यामध्ये, हे कमी करायचा मुख्य उद्देश.
खूप चांगली <clears throat> योजना आहे हॅपी स्ट्रीट, म्हणजे याला कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने सहकार्य केलेले. मला थोडासा उशीर झाला, सकाळी येथे महानगरपालिकेच्या आयुक्त होत्या, त्याच्याबरोबर इतरही लोक होते. पोलीस आणि नागरिक यांच्यामध्ये सामाजिक जो सालोखा आहे, जे समन्वय आहे तो चांगला राहावा त्याच्यासाठी हा हॅपी स्ट्रीटचा कार्यक्रम आहे. त्याच्यामुळे जे संभाव्य गुन्हे असतात ते दबत नाहीत, ते पोलिसांपर्यंत ते त्याची माहिती होते आणि त्याच्यानी लोकांचं जे सेफ्टी आहे ते पोलीस हे करत असतात. पुढच्या वेळेस हॅपी स्ट्रीटमध्ये काय असेल? सुनील भाऊ, तुम्ही चौथ्यांदा हे सगळं करतायत, मी सगळं अचंबित झालेलो आहे. खूप वेगवेगळ्या टाईपचे लोक मी बघितले तर लोक आनंदी होते. सकाळचा वेळ आहे, आता 10 वाजलेले आहेत, तुम्ही 7 वाजता सुरू केलेले आहेत. एक मला थोडंसं जरा जाणून घ्यायचं की काय म्हणजे
आज या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल, आम्ही झुंबापासून जे क्रिकेटचे इथे युनियन क्रिकेट क्लब त्यांनी त्यांचं रे मारलं होतं. त्याच्यानंतर आज जे काराओके सिंगिंगचे जे क्लास छोटे छोटे झाले त्या त्या लोकांना पब्लिसिटी करण्यासाठी पण चांगलं व्यासपीठ दिलं.
हां हां
हे मागच्या वेळेला आम्ही इकडचे मुंबईवरचे जे डुप्लिकेट कलाकार होते, सलमान खान, आमिर खान यांचे जे कलाकार होते, पोलीस बँड होता, तर थोडं यावेळेला आम्हाला वेळ कमी पडला म्हणून, नाही तर चांगल्या प्रकारे अजून कार्यक्रम झाला असता.
हां हां
तर पुढच्या वेळेला आता वाघमोडे साहेब आहे, झेंडे साहेब आहेत, 100% इथे सगळे नाच गाणे सगळं होतं, त्यामुळं एन्जॉय असतं.
लोक थोडेसे आनंदी राहतात थोडे. ओके,
म्हणजे हॅपीनेस लाईफ कशी असते ती या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते.
खूप पॉझिटिव्ह असं त्यांनी सुनील वायले यांनी सांगितलेलं आहे की मागच्या वर्षी जे काही साधन सामुग्री होती ती यंदा झालेली नाही, पण माणसाच्या लाईफमध्ये आनंद असावा आणि तो अशा पद्धतीने जर पोलीस देखील त्याच्यामध्ये सहभागी असतील आणि पोलीसच आयोजक असतील तर मग ते फार वेगळ्या पद्धतीने सगळं होतं. पुढच्या वेळेस आपण अजून वेगळ्या पद्धतीने हा कार्यक्रम करू. आणि आता तुम्ही जे मी त्याचे शॉर्ट्स तुम्हाला आता थोड्या वेळाने मी काही शूट्स केलेलं आहे ते तुम्हाला देखील बघायला मिळेल. तुर्तास धन्यवाद. ह्या हॅपी स्ट्रीटला लोकांनी आनंदी राहावं, पुढे आनंदी जगावं.